पवित्र असलेलं एक स्थान आहे, त्याला प्रयागराज असं म्हणतो. धर्मक्षेत्रे महाक्षेत्रे गंगा कालिंदी संगमे. मुळात संगम हा त्रिवेणीचा आहे. गंगा, यमुना आणि सरस्वती या तिन्हीचा संगम आहे. पण व्यासांनी दोघांचाच उल्लेख केला, गंगा आणि सरस्वती. कालिंदी म्हणजे यमुना, सरस्वतीचा उल्लेख झाला नाही. याला त्रिवेणी असं म्हणतात. महिला मंडळ वेणी घालतात. वेणी घालताना त्याचे तीन पदरं असतात, बरोबर आहे. पण ती वेणी पूर्ण झाल्यावर दोनच दिसतात, तिसरी दिसत नाही. तसं त्रिवेणीमध्ये गंगा, यमुना, सरस्वती जरी एकत्र आले तरी गंगा आणि यमुना स्पष्ट दिसतात, सरस्वती ही लुप्त आहे, दिसत नाही. सरस्वती म्हणजे ज्ञान आहे आणि माणसाचं ज्ञान हे व्यक्त नसावं, अव्यक्त असावं. ज्ञानाचं प्रदर्शन होऊ नये. ज्ञान हे गुह्य असलं पाहिजे. ज्ञानाचं प्रदर्शन करण्याच्या भानगडीत पडू नये. भारत देशामध्ये अशा काही जागा आहेत ज्या अतिशय पवित्र आहेत. एखाद्याला असं वाटलं आपण आत्महत्या करावी, उगं लक्षात राहू द्या, तर या तीनपैकी एका जागेवर कधी जाऊन आत्महत्या करता येते. पहिली जागा अशी आहे ज्याला स्वर्गारोहण पथ असं म्हणतो. श्रीमद भागवतात त्याचा उल्लेख आहे. चीनच्या बॉर्डरला माना नावाच्या गावापासून काही अंतरावर तो मार्ग चालू होतो. त्या मार्गाने चालत चालत आपला देह कधीही टाकता येतो. त्याला स्वर्गारोहण पथ असं म्हटलं जातं. आजही त्याला स्वर्गाचं द्वार म्हणतात. पांडव महापंथाला गेले म्हणतो, ती तीच जागा आहे पांडवांनी ज्या जागेवर देह टाकला होता. दुसरं स्थान असं सांगितलं जातं, एखाद्याला असं वाटलं की आता हे शरीर नको आहे, त्याने कधी जाऊन काशीमध्ये आत्महत्या केलं तर पाप लागत नाही. काशीत देह टाकता येतो. काशीमध्ये जेवढे प्रेत जळतात तेवढे प्रेत भारत देशात अन्यत्र कुठेही जळत नाहीत. काशीत फार प्रेत जळतात महाराज. काशीमध्ये गेल्यावर उद्धार का होतो, त्यांचं संत महात्म्याने गोड कारण सांगितलं. उपदेश करी विश्वनाथ कानी, वाराणसी प्राणी मध्ये मरे. एखादा जीव जर काशीत मेला तर भगवान विश्वनाथ त्याच्या कानात राममंत्राचं बीज पेरतात आणि याच्याने तो मुक्त होतो म्हणे. त्याचं वर्णन आहे. पण काशीत मरण्यासाठी सुद्धा फार पुण्य लागतं महाराज. आम्ही उगं म्हणतो काशीत जाऊन मरावं आता बरं आहे. लोक उगं म्हणतात कधी कधी आता मरा वाटलेले महाराज म्हणतात, फक्त म्हणतात, मरत नाही. म्हणणं वेगळं आहे.
संसार किती चांगला असला एका दिवशी तर असं वाटतं म्हणे सगळं इस्तू लाव कुठं निघून जावं, पण जात नाही. वाटतं, वाटणं वेगळं आहे आणि जाणं वेगळं आहे. एका म्हाताऱ्या बाबाने सांगितलं, म्हणले बाळ मी तुमच्यासाठी फार कष्ट घेतले, आता माझी इच्छा आहे काशीत जाऊन आपण देह टाकावा, माझं म्हातारपण आलंय आता. लेकरांनी सांगितलं, म्हणले बाबा तुम्ही चिंता करू नका, आता तुम्ही देवदेव करा. आणि म्हातारपण देवदेव करण्यासाठीच असतं मुळात. आम्ही म्हातारपणात फार चिंता करतो महाराज. म्हातारपणात चिंता करायची नाही, म्हातारपणात चिंतन करायचं. लोक उगं म्हणतात सगळं झालं, रिटायरमेंट घेतलं की आता देवना आम्हीच महाराज म्हणतात, पण उगं म्हणतात. कारण जसं जसं रिटायरमेंट झाली तिथून जी आपली चिंता काळजी चालू होते ना ती फार. तर बाबांची फार सुंदर व्यवस्था झाली काशीमध्ये. आता काशीत ते मरायला गेले, म्हातारपण आहे, शेवटची अवस्था आहे, आता जीव जाणार आहे चार दोन दिवसामध्ये. पण लेकरांनी त्यांच्यासाठी सुंदर व्यवस्था केली, एक माणूस व्यवस्थेला ठेवला. आता वडील आहेत, खूप कष्ट घेतले त्यांनी आमच्यासाठी, म्हणून सुंदर त्यांना खाण्यासाठी राहण्यासाठी सगळी व्यवस्था अतिशय सुंदर केली. पण ते सगळं करण्यामध्ये बाबा एक महिन्यात पुन्हा तब्येत चांगली झाली. आणि पुन्हा घराकडे फोन आला, म्हणले बाळ अरे आता तब्येत माझी चांगली झाली आणि आता मला नातवांना बघावं वाटतं, बेटा गाडी पाठवता का रे, मला परत यायचंय. मग गाडी पाठवली मुलांनी, ते गाडीत बसले आणि काशीतून बाहेर पडले महाराज. पन्नास किलोमीटर काशीपासून गाडी बाहेर आली, ॲक्सिडेंट झाला, रस्त्यात मेले. एक महिना काशीत बसून खाल्ले पण काशीत मेले नाही. काशीत मरण्यासाठी सुद्धा पुण्य लागतं. उगाच्या उगा कोणाचाही प्राण काशीत जात नाही. महाभारतात असा उल्लेख आहे, कृष्ण परमात्मा पांडवांना सांगत होते गंगा स्नानासाठी खूप पुण्य लागतं. भीमदादा म्हणले पुण्य लागतं म्हणजे, म्हणले दादा ओ पापा आडवी येत आहेत आणि ती पाप गंगा स्नान करू देत नाहीत. त्याने सांगितलं असं आहे, मी बघतो देवा, थांबा म्हटले. गंगेच्या बाजूला एका झाडावर भीमदादा बसले म्हणतायत आणि दुसऱ्या दिवशी आलेली माणसं स्नान करतायत परत जातायत, स्नान करतायत परत जातायत. भीमदादा दोन तीन वाजेपर्यंत बसले, परत येऊन कृष्ण परमात्म्याला सांगतात, म्हणले देवा तुम्ही खोटं बोललात, गंगेला स्नानाला येतात त्यांना पापा आडवे येतात असं तुम्ही म्हटलात, पण एवढी माणसं स्नान करून गेली, कोणीच वापस गेलं नाही, स्नान न करता कोणी परत गेलं नाही. कृष्ण परमात्म्याने विचारलं, दादा सगळं बरोबर आहे पण तुमचं गंगा स्नान झालंय का तेवढं सांगा.
म्हणले देवा तेवढं राहिलंय. म्हणले तुम्हालाच पाप आडवं आलंय. म्हणले सगळ्यांना, बाकी कोणालाही आलं नाही, पण तुम्हाला पाप आडवं आलंय. काशीत देहत्याग करण्यासाठी पुण्य लागतं. आणि अजून एक जागा अशी आहे ज्या जागेवर देहत्याग करण्याकरता संत महात्मे अपेक्षा करतायत, त्याला प्रयागराज असं म्हटलं जातं. त्रिवेणी संगम आहे. आजही कुंभमेळा होतो, त्या जागेवर अतिशय पवित्र स्थान आहे. एक राजा त्या कुंभमेळ्यात एका पर्वणीमध्ये तिथं आले म्हणतायत. सोबत त्यांची पत्नी होती, त्यांचं नाव रत्नावती. दोघं पती पत्नी आले. सगळीकडे संत महात्मे बसले होते आणि आनंदाने भजन चाललं होतं. साधू कसं ओळखावं, जिथं भजन चाललंय तेच साधू आहेत, ही त्यांची ओळख आहे. कारण सहसा बाकी सगळ्यापेक्षा भजनाला साधू प्राधान्य देतात, नामस्मरणाला प्राधान्य देतात. सगळीकडे भजन चाललंय. राणीच्या अंतकरणातून इच्छा होते आपण भजनात जाऊन बसावं. राजाला विचारलं, म्हणले अहो एक काम करा, माझी इच्छा होते भजन ऐकण्याची, मी भजनात जाऊन बसू का? राजाने सांगितलं ज्याला काही काम नसतं त्यांनी भजन करायचं असतं. म्हणले आपण कसं भजनात जावं, तुम्ही राणी आहात, मी राजा आहे. राणीला पश्चाताप झाला. रत्नावती अंतकरणात विचार करतायत, अरे ज्या देहाने परमार्थ घडत नाही तो देह किती महत्वाचा असेल, मला तो नको आहे, मला तो देह नको आहे. मालकांच्या शब्दाच्या पुढे जाता आलं नाही. पण गंमत अशी झाली म्हणतायत, राणीला झोप लागत नव्हती, पश्चाताप होत होता. मध्यरात्रीला राजाला झोप लागली. बारा वाजता ते उठले, त्रिवेणी संगमात चालत चालत मध्ये जाऊ लागले. गळ्यापर्यंत पाणी आलं, दोन्ही हात वर केले आणि देवाला प्रार्थना केली, मला पुढे कुठलाही जन्म मिळू दे, पण माझी एकच इच्छा आहे देवा, माझं भजन झालं पाहिजे. असं म्हणून त्रिवेणी संगमात बुडाल्या. त्यांचा देह पडला, जीव गेला आणि पुढच्या जन्मात शबर कुळात शबरी म्हणून त्या जन्माला आल्या. बाकीच्या वेळेला भलं काही ऐश्वर असो नसो, पण परमार्थ अतिशय सुंदर झाला. शबर कुळात जन्मल्या म्हणून त्यांचं नाव शबरी असं पडलं.